हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, खूप सारे व्हिडिओ आहेत आपले पिको फॉलचे, हात शिलाईचे, परंतु हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, जे की तुम्हाला तुम नवीन जर शिकत असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी खूप उपयोगाला आहे. आणि आत्ता खूप ट्रेंडमध्ये आलेली आहे जिमीची साडी. तर ही जुमीची साडी जी आहे तर तिला हातशिलाई करणं खूप परेशानी होतं आणि अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने हातशिलाई केली पाहिजे, अगदी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये या साडीला हातशिलाई करायची आहे, कारण की होतं असं ज्यावेळेस तुम्ही याला हातशिलाई जर व्यवस्थित नाही केली ना तर या साडीची फिनिशिंग एकतर अशी होईल, हे बघू शकता, याची फिनिशिंग जर नाही आली तर ही अजिबातच चांगली वाटणार नाही साडी, एकदम चुनट अशा पडतील, याच्यामध्ये प्लेटा पडतील आणि प्लेटा पडल्यानंतर आपल्या साडीची फिनिशिंग नाही आली तर ह्याच्यामध्ये पटकन अशी लक्षात येईल. तर याला आपण हातशिलाई कशा पद्धतीने करायची ही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स, ही जी साडी आहे, आता माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल परंतु मला थोडीशी सर्दी झालेली आहे त्याच्यामुळे. तर आपल्याकडे ह्या पिना आहेत, प्रत्येकाकडे असतात ह्या पिना. ह्या पिनांचा वापर करून आपण हात शिलाई करणार आहोत. तर सर्वात अगोदर पहिली पिना आहे ना, तर तीच व्यवस्थित लावायची, जेणेकरून आपल्या ह्या साडीची फिनिशिंग येईल. तर या पद्धतीने आता मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की या दोन दोन बोटांचा वापर करून आपण हात शिलाई करत असतो. तर अशा पद्धतीने म्हणजे या पद्धतीने जर केलं तर तुमचे जे साडीमध्ये आणि फॉलमध्ये जे कपडा असतो जास्तीचा तर तो असा खेचला जातो, कमी जास्त होणार नाही या पद्धतीने केलं तर. आता सर्वात अगोदर तुम्ही या पद्धतीच्या अशा पहिल्यांदा सुरुवातीची एक पिन लावून घ्यायची. त्यानंतर हे बघू शकता, अगदी कडीला जर लावलं ना तुम्ही इथं तर तुमच्याकडून एकतर हात शिलाई करायला तुम्हाला प-, परेशानी होईल आणि नंतर परत तुम्हाला पिना व्यवस्थित असं करता येणार नाही. त्यासाठी मग थोडंसं सेंटरमध्ये लावा आणि सेंटरमध्ये लावल्यावर व्यवस्थित असं फिनिशिंग येईल त्याची. म्हणजे काय होईल, जर कडीला लावलं तर दोन्हीच्या मग कपडा जो आहे ना तर या पद्धतीने होईल. तर या पिना आहेत ना अगदी सगळीकडे लावून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण जो फॉल आहे ना तो, म्हणजे आपल्याला काय होईल, अगदी पाच पाच मिनिटामध्येच आपण हात शिलाई करू शकतो. आपल्याला अगदी ओढायची गरज नाही कपडा आणि कोणतीच नाही. तर या पद्धतीने आणि फिनिशिंग खूप सुंदर येते यादी. अशा पद्धतीने तुम्ही जर केली तर अगदी छानशी दोन दोन तीन तीन इतावरती तुम्ही लावल्या तरी चालेल, जास्त जवळजवळ नाही लावल्या ना तरी चालते या पद्धतीने.
आता फॉलला मी इस्त्री करून घेतलेली होती आणि धुवूनसुद्धा घेतलेला, परंतु लावायच्या वेळेस आणि हात शिलाई लगेच झाली नाही माझ्याच्यानी, त्याच्यामुळं थोडेसे असे मध्ये अशा कॉटनचा असल्यामुळे त्याला असं थोडासा चुरगळलेला आहे तो. या पद्धतीने त्याला व्यवस्थित असं करून घेतलं ना तर तुम्हाला मी हात शिलाई करताना सुद्धा दाखवते. तर आता इथपर्यंत मी सगळीकडे पिना लावून घेते. आता या पिना लावून झाल्यानंतर आपण हात शिलाई करायला सुरुवात करूयात. आता अगदी ओढायची सुद्धा गरज नाही. आता हा दोरा जो आहे ना तर आपण दोन पदरी म्हणजे सगळा मिळून आपला हा चार पदरी सुईपाशी दोरा होतो, हा दोन आणि हा दोन, चार पदरी. परंतु चार पदरी दोरीची दोराची जी गाठ असते ना तर फक्त दोनच पदरी दोराची गाठ मारायची आणि दोन पदरी जी आहे तर ते असं रिकामं ठेवायचं या पद्धतीने. आता बरेचसे जण काय करतात, सिंगल दोरा ओवून घेतात आणि पूर्ण इथं गाठ मारतात या साईडला. तर त्यांनी होतं असं की आपल्या जे दोऱ्यामध्ये ना दोरा जास्त मोठा असल्यामुळे त्याच्यामध्ये गाठ बसते आणि गाठ बसली किंवा आपला दोरा आपल्याला तोडूनच काढावा लागतो. त्याच्यामुळे असं ठेवलं ना तर खूप छान अशी फिनिशिंग येते आणि दोरा पण तुटत नाही. आणि तर चला आपण आता हात शिलाई करूया. तर हात शिलाई करायच्या अगोदर इथं थोडंसं कोपऱ्यावरती व्यवस्थित असं करून घ्यायचं, म्हणजे आपली फिनिशिंगसुद्धा छान येईल. पण आता याचं होतं असं, ही साडी खूपच म्हणजे पातळ आहे ना त्याच्यामुळे दिसणार तुम्हाला. आता मला हे बोट ठेवायची सवयच लागलेली आहे, परंतु या साडीला आहे ना या पद्धतीने पिना लावून घेतो मी आता. जर तुमची साडी जर जास्तच पातळ असेल ना तर एक काम करायचं, याच्यामध्ये काम असं करायचं की ज्यावेळेस आता हे गाठ बसू नये म्हणून ते सांगते, हे बघू शकता म्हणजे जो आपला दोरा जिथून वडायला सुरुवात होती ना तर तिथं हे बोट ठेवायचं, जेणेकरून तुमची जी गाठच बसत नाही. आणि जर तुम्ही रिकामं ठेवलं ना तर मग तिथं गाठ बसते. त्याच्यामुळं तो एक टिप्स खूप महत्त्वाची याच्यामध्ये. या पद्धतीने जे आडवं झालेलं आहे, आता तुम्हाला मी म्हणलं सगळ्यात जास्त जर तुमची साडी जर पातळ असेल ना तर काय करायचं, कारण की ज्यावेळेस आपण हे फोल्ड करतो ना तर फोल्ड केल्यानंतर जो जास्तीचा कपडा आता तुम्हाला दिसत नसेल सध्या, परंतु या पद्धतीने हे बघू शकता थोडासा कपडा असा दिसणार आहे, परंतु काय हरकत नाही, पातळ आहे, झाकून जाईल. आणि तसं जर तुम्हाला वाटत असेल ना तर मग ज्यावेळेस आपण आतल्या साईडने याला फोल्ड करतो ना तर ते आत वरच्या साईडने फोल्ड करा, म्हणजे ही जी फिनिशिंग आहे ना तर ती वरून दिसेल आणि ही आतून दिसणार नाही आहे बाहेरून. तर तसं पण करू शकता तुम्ही त्या पद्धतीने. आता नवीन तुम्ही पिको फॉल करत असताना तर ही पद्धत तुम्ही करू शकता प्रत्येक साड्यासाठी, कारण तुमचे कस्टमर तुमच्यापासून जाणार नाहीत आणि फिनिशिंग खूप छान येईल यांनी या पद्धतीने तुम्ही जर केलं तर. कारण की असा व्हिडिओ पहिल्यांदाच मी यूट्यूबवर टाकते, याच्या आधी यूट्यूबवरती व्हिडिओसुद्धा नाही आहे असा, खूप यूजफुल आहे. कारण की बऱ्याचशा जणांना हातशिलाईचाच प्रॉब्लेम असतो साडीला, हातशिलाईच व्यवस्थित येत नाही. आता या पद्धतीने आपण बघू शकता, अगदी अर्धा अर्धा इंचावरती आपले असे टाके घ्यायचे याचे व्यवस्थित असून अर्धा अर्धा इंचावरती एक एक असं, अर्ध्यापेक्षा पाव म्हणजे तितकंच घ्यायचं, जास्त कमी पण घ्यायचं नाही आणि जास्त मोठा बी घ्यायचा नाही. जास्त जर तुम्ही मोठा टाका घेतला ना तर होतं असं त्याच्यामध्ये किती कशामध्ये पण असं गुत्त आतल्या साईडनी, आपल्या चेन असो काही असो त्याच्यामध्ये ते गुंतून पायाला ते दोरा जे आहे तर तो एका जागेवर होतो आणि निघून येतो तो दोरा. तर हे बघू शकता, आता मला काही साडी असं खेचायची किंवा अशी फिनिशिंग करायची गरजच पडत नाही, या पद्धतीने केली तर. हे बघू शकता, आता इथं जे दोरा आहे ना तर तुम्ही असं ओढला ना, असं जिथून आपला दोरा निघतोय तिथून, तर तिथं गाठ बसत नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येते. म्हणजे आपला दोरा जो घेतला आपण तो कडीपर्यंत गेला पाहिजे आणि कमी जर पडतो कधी कधी थोडाफार, परंतु आपल्या ज्या हाताचा हात असते तो तर तीन हात दोरा घ्यायचा याच्यामध्ये, सिंगल दोरा, परत मग आणखीन डबल करायचं त्याला, डबल सिंगल दोरा तीन हात घ्यायचा आणि डबल घ्यायचा सहा हात, तेवढा आपल्या हात शिलाई करायला पुरेपूर होतो. दोरा मोठाच लागतो याच्यासाठी, कारण की खूप मोठा असतो ना फॉल हात शिलाई करायला. तर ही पद्धत खूप छान आहे. आता या म्हणजे पहिल्या पद्धतीपेक्षा सुद्धा ही पद्धत तुम्ही दिवसभरामध्ये किती पण साड्या करू शकता, अगदी फिनिशिंग सोबत करू शकता. तीस पस्तीस साडी तुम्ही पिको फॉल करू शकता या पद्धतीने केली तर. आणि विशेष म्हणजे याच्या साड्याची ओरड आपल्याला कस्टमरकडून खूप साधा येते, कारण की कस्टमर म्हणतात की तुम्ही साडी फिनिशिंग येत नाही, तुमच्यामध्ये प्लेट येते, तर आपण म्हणतो नाही ना तुमची साडीच खराब आहे किंवा सिल्क साड्याला होतं. तर तुम्ही ही आयडिया करा, जेणेकरून कस्टमरची ओरड पण आपल्यापर्यंत येणार नाही आणि आपल्याकडून साडीची जी फिनिशिंग आहे ना तर ती खूप छान येईल असं मला वाटते. आणि हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, या पद्धतीने करा, तुम्ही पण करा, तुमच्या साड्या करा, घरच्या घरी करा, कस्टमरच्या करा, सगळ्यांच्या साड्या तुम्ही करू शकता या पद्धतीने. आता इथपर्यंत माझं झालंय. आता मागच्या पिना जर तुम्ही चालू चालूमध्ये काढून ठेवल्या ना तरी चालते, कारण की आपल्याकडून विसरू नये, तर विसरल विसरलं नाही पाहिजे पिना.
जर तुमचं पुढं पुढं होत गेला तुम्ही तर लगेच एक पिन काढून बाजूला ठेवायची, म्हणजे विसरणार नाही तुम्ही या पद्धतीने. तर मी मागच्या सगळ्या काढून घेतल्या पिना. आणि ह्या अशा सिल्क साड्या, आणखीन कटवर्क साड्या, म्हणजे सिल्क साड्या आपल्या ऑर्गिन्झा त्या साड्या आहेत ना, त्या साड्याला खूप परेशानी येते पिको फॉल करायला, म्हणजे हात शिलाई करायला खूप परेशानी येते. फॉल जोडायला परेशानी होत नाही, कारण कोणती साडी असो फॉल जोडायची वेळ काहीच होत नाही. आता इथं सुद्धा बघू शकता, ह्याच्यामुळे माझी गाठ बसायला लागली होती, परंतु ती पिन मी बाजूला काढून टाकली या पद्धतीने. दोरा आपला गुंतलाच नाही पाहिजे शेवटपर्यंत, म्हणजे काय होतं आपल्या साडीची फिनिशिंग येते, दोरा पण कमी जास्त पडत नाही, आपल्याला परेशानी होत नाही. तुम्ही जर या पद्धतीने हात शिलाई केली तर. आता मी संपूर्ण साडी ना हात शिलाई करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेय. तर इतके जवळजवळ असे टाके घ्यायचे, हे बघू शकता या पद्धतीने. थोडासा मोबाईलचा फ्लॅश आहे ना ते याच्यावरती पडल्यानंतर कलर थोडासा चेंज होईल किंवा तुम्हाला अस्पष्ट दिसू शकतं, परंतु मी ज्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही करायची. हे बघू शकता गाठ अजिबात बसत नाही तुम्ही जर या पद्धतीने ओढली तर. आणि ज्यावेळेस तुमचा हात शिलाई झाली ना तर त्यावेळेस एकदा दोरा आहे ना हाताने असं साफ करायचं, म्हणजे काय होतं याच्यामध्ये सुद्धा असं ओढलेलं जे असतं ना तर ते एका जागेवरती होतं ना दोरान ते, त्याच्यामुळे तो ओढून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित दिसते. आता इकडं आपण मागं जे हात शिलाई झालेली आहे ना, म्हणजे जेवढे आपण केलेली ना त्याच्यामध्ये जाऊन पाहूया. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी फिनिशिंगसुद्धा याला आलेली आहे. आणि अगदी कपडा पण व्यवस्थित असा कमी जास्त किंवा दोन्हीच्या मध्ये जी प्लेट पडते बऱ्याचशा जणांची, किंवा पिळा पण होतो, पिळा पडतो म्हणजे काय होतं असं तिरकं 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 आपण हात शिलाई करायला सुरुवात होती, त्याच्यामुळं तो मध्ये पिळा पडतो. आता इथे आहे ना साडीचीच प्लेट आहे ती, त्याच्यामुळं तो खेचला तरी पण नाही, हे बघू शकता, कारण त्याला घडी आहे इथं आणि साडी तशीच आहे, त्याच्यामुळं तो काही प्रॉब्लेम नाही त्याचा. तर तुम्ही या पद्धतीने करा संपूर्ण साड्या. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.